मी विजय रामचंद्र हजारे, सदस्य, ग्रुप ग्रामपंचायत कोल्हारे. मी कोल्हारे ग्रामपंचायतचा सदस्य असून एक 30 तारखेला ग्रामपंचायतची मासिक मिटिंग होती. त्या मासिक मिटिंगचा अजेंडा मला 2 दिवसापूर्वी आलेला होता. त्या अजेंड्याप्रमाणे मी मासिक मिटिंगला 2च्या सुमारास पंचायतमध्ये गेलो. एक 2:30 वाजता मिटिंग सुरू होणार होती. 2:30च्या सुमारास सरपंच व ते सर्व सदस्य आले. त्याच्यानंतर आम्ही वरील हॉलमध्ये मिटिंगसाठी गेलो. वरील हॉलमध्ये मिटिंगमध्ये वर गेल्यानंतर आम्ही 3 वर्षापासून जे विरोधातील सदस्य आहेत ते उजव्या ग्रामसेवकांच्या उजव्या बाजूने 5 जण बसतो आणि सरपंचांच्या डाव्या बाजूने सत्ताधारी सदस्य बसतात. तर ह्यावेळेस मी बघितलं तर 2 महिला सदस्य, मी ज्या खुर्चीवरती सतत 3 वर्ष बसतो आहे त्या खुर्चीवरती आणि दुसऱ्या खुर्चीवरती महिला सदस्य बसल्या होत्या, माजी उपसरपंच होत्या त्या. आणि डाव्या साईडला 2 सदस्य महिला, समोर उपसरपंच सदस्य, उपसरपंच महिला, सरपंच, ग्रामसेवक आणि मी समोर बसलो होतो जिन्याच्याकडच्या खुर्चीमध्ये. तर मी हे बघितलं का यांची बसण्याची ही रचना बदललेली असल्यामुळे एक आमच्या ग्रामपंचायतच्या मासिक मिटिंगमध्ये असा ठराव झालेला आहे का व्हिडिओ शूटिंगमध्ये मासिक मिटिंग व ग्रामसभा घेण्यात यावी, असा एक ठराव झाला आहे. त्या ठरावानुसार मी तेथील सरपंच व ग्रामसेवकांना सांगितलं का व्हिडिओ शूटिंग चालू करावी व मासिक मिटिंग सुरू करावी. परंतु सरपंच व उपसरपंच यांनी डायरेक्ट तिथं विरोध केला की कुठली व्हिडिओ शूटिंग होणार नाही. तर मी ग्रामसेवकांना बोललो की तुम्ही व्हिडिओ शूटिंगचा ठराव झाला त्याप्रमाणे मिटिंग घ्या. पण तसं न करता इतर ज्या सदस्य होत्या त्यांनी पण सत्ताधारी सदस्यांनी पूर्ण विरोध केला का व्हिडिओ शूटिंग केली जाणार नाही. तर मी त्यांना बोललो का तुम्ही तसं प्रोसिडिंगला लिहा का जो व्हिडिओ शूटिंग करण्याचा ठराव झालेला आहे मासिक मिटिंगचा मागचा, त्यानुसार तुम्ही प्रोसिडिंगला लिहून घ्या की इथे व्हिडिओ शूटिंग केली जाणार नाही. तसंही सरपंचांनी मानलं नाही. सरपंच म्हणतो ते नंतर बघू आपण लिहून घेऊ किंवा काय करू. तर बोललो तसं जमणार नाही, तुम्ही इथं ते पूर्णपणे लिहून घ्या, त्याच्यानंतरच मिटिंग चालू करा. तर त्यांनी ऐकल्यानंतर मी कर्जत पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांना तिथनं फोन केला व त्यांनाही सांगितलं का आमचा असा असा ठराव झालेला आहे व्हिडिओ शूटिंगमध्ये मासिक मिटिंग व ग्रामसभा घेण्याचा, तर तुम्ही तुमच्या ग्रामसेवकांना तसं सांगा फोनद्वारे. तर त्यांनी हो बोलले व फोन ठेवला. मी 5 मिनटं मिटिंग थांबवली होती का तुम्ही जोपर्यंत व्हिडिओ शूटिंग सुरू करत नाही तर कुठलाही अनुचित प्रकार घडला तर त्याला सर्वस्वी ग्रामसेवक व सरपंच व जे विरोध करतात ते सदस्य उपसरपंच असतील. परंतु माझं कुठलंही म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं नाही किंवा तिथं लिहिलं नाही. नंतर त्यांनी मिटिंग सुरू केली. मिटिंग सुरू केल्यानंतर खर्चाचा आढावा वाचण्यास सुरुवात केली. तर एक खर्च असा आला का 2 लाख रुपये असा असा खर्च. तर मी त्यांना बोललो का 2 लाख रुपये खर्च कुठे केला, त्याच्या पावत्या दाखवा. सरपंच म्हणतात का त्यानंतर पावत्या देतो. तर बोललो तसं नाही होणार, आम्ही सदस्य आहेत, आम्हाला त्या पावत्या वाचन करून दाखवा. सरपंचाने ऐकलं नाही, त्यांना म्हणतो झेरॉक्स पाठवून द्या. बोललो झेरॉक्स नाही तर तुम्ही ते हे करा. तर ग्रामसेवक बोलले का ठीक आहे, तुम्हाला आम्ही दाखवतो थोड्या वेळात. त्याच्या पुढचं एक अर्ज वाचन करण्यास सुरुवात केली. माझ्या तत्काळ लक्षात आलं की प्रोसिडिंग वाचायची राहून गेलेली आहे. तर ग्रामसेवकांना सांगितलं का पहिली प्रोसिडिंग तुम्ही वाचून घ्या. तरी सरपंच म्हणाले की बघू नंतर वाचू. तर बोललो नंतर नाही, प्रोसिडिंग पहिली वाचायची असते, ती मंजूर करायची असते, हा एक नियम आहे, तर तुम्ही प्रोसिडिंग वाचून घ्या. मग त्यांनी प्रोसिडिंग वाचण्यास सुरुवात केली, प्रोसिडिंग वाचण्यास सुरुवात केली. त्याच्यानंतर प्रोसिडिंगमध्ये काही मुद्द्यांच्यावरती मी आक्षेप घेत गेलो का नळाचे कनेक्शन वगैरे आहेत ते तुम्ही लेट का करता? तर ते म्हणतात का कागदपत्र पुरतता नाही. तर बोललो तसं त्यांना 8 दिवसात कळवायचं किंवा 15 दिवसात कळवायचं, तुम्ही कळवत नाही. घरपट्ट्या ज्या लावायच्या आहेत त्या घरपट्ट्यांच्या विषयी पण तुम्ही लोकांना वर्ष झाले घरपट्ट्या बिल्डिंगना लावत नाही, त्या घरपट्ट्यांच्याबद्दल पण काय कागदपत्राची पूर्तता नसली ती सांगा, कारण की पंचायतीचा महसूल बोललो त्याच्यामुळं जमा होत नाही, थांबतोय. तर सरपंच बोलले हो ते करून घेऊ. एका अर्ज जो होता घर भावाच्या नावा करण्याचा, त्या अर्जावरती वाचन केल्यानंतर त्याला कागदपत्र नव्हते. तर सरपंचांना मी बोललो का हा अर्ज मंजूर की नामंजूर? तर सरपंच बोलले नामंजूर. तर बोललो नामंजूर का, त्याचं कारण सांगा. तर सरपंच म्हणाले की याला कागदपत्र नाही. तर बोललो कागदपत्र काय नाही ते सांगा, ते पोच केले जातील. पण सरपंचांनी ते ऐकलं नाही, ते म्हणतात नामंजूर. बोललो तसं एक मताने ठराव घ्या तुम्ही कोण कोण त्याला नामंजूर येते. त्यांचे जे विरोधातले सदस्य 7 होते त्यांनी तो नामंजूर केला, आमच्या 3 सदस्यांनी तो मंजूर केला. पुढचे अर्ज वाचन करता करता एक नळाच्या कनेक्शनचा अर्जाचं वाचन सुरू झालं. नळाच्या कनेक्शनचा अर्जाचं वाचन सुरू झाल्यानंतर पूर्ण वाचन झाल्यानंतर सरपंचाला बोललो हा अर्ज मंजूर किंवा नामंजूर? तो म्हणतो पेपर बघतो. तो बोललो पाहणी करा. त्यांनी ते पेपरची पाहणी केली, म्हणतात ठीक आहे बरोबर आहे. तर बोललो हे नळाचं कनेक्शन कधी देण्यात येईल? तर सरपंच बोलले बघे मी ठरवेल. तर तसं नाही बोललो, तुम्ही एक सांगा का बाबा 8 दिवसात तुम्हाला हे करता येईल का कधी 15 दिवसात देता येईल, तर ते आमचं आम्ही बघून घेऊ. तर त्याच्यावरती सरपंचांनी एका बिल्डिंगला ते नळाचं कनेक्शन 2 दिवसापूर्वी दिलं होतं. 3 महिन्यानंतर सामान्य पावती 5,000ची त्यांनी देणगी दिली, ती फाडली होती. त्याच्यावरती सरपंचांनी चर्चा करताना म्हणाले का विजय हजारे तुम्ही एका ग्रुपवरती असं लिहिलं आहे का सरपंचांनी पैसे खाल्ले हे वास्तुशिल्प बिल्डिंगमधल्या नळ कनेक्शनचे. तर बोललो सरपंच मी कुठेही असं लिहिलं नाही किंवा बोललो नाही, जर कुठे लिहिलं असेल बोललं असेल तुम्ही पुरावे सिद्ध करा, मी इथे जागेवरती राजीनामा देऊन टाकतो. तर सरपंच म्हणतात नाही तुम्ही बोलले. तेवढ्यात उपसरपंच महिला सदस्य डायरेक्ट उठल्या आणि माझ्याकडे धावत आल्या आणि माझ्या हातावरती फटके मारत मारत मी बघितलं का यांचा जो सरपंच महेश विरले यांनी जो ठरवून केलेला डाव होता तो यांनी चालू केला आहे. त्यामुळे मी उभा राहिलो ना पाठमोरा झालो. त्यांनी पाठमोरा झाल्यानंतर त्या सर्व सदस्य धावून आल्यावर माझ्यावरती चप्पलने हमला केला. मी तसंच खाली खाली उतरत उतरत आलो तरी पण ते चप्पल मारत मारत खालपर्यंत आल्या. मी डायरेक्ट घरी आलो. घरची डवले साहेबांना फोन केला पोलीस स्टेशनला का साहेब असा असा प्रकार झाला, तुम्ही तात्काळ इथं पोलीस गाडी पाठवा किंवा तुम्ही स्वतः या. तर 10 मिनटामध्ये पोलीस गाडी आली व त्यांना सर्वांना आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी पूर्ण माझी तक्रार लिहून घेतली.
त्यानुसार त्यांच्यावरती कलम टाकले आणि मग मी रात्री निघून आलो. 2 दिवसानंतर मला CCTV फुटेजची मी मागणी करत होतो, तर काल मला CCTV footage ग्रामपंचायत कार्यालयाला पत्र दिलं, तिथनं मिळाले. ते मिळाल्यानंतर मी ते CCTV footage पाहिले आणि यांना बोललो की जसं महिलेवरती जर एखाद्या पुरुषांनी हल्ला केला किंवा हमला केला तर 354 किंवा असे कुठल्या प्रकारचे कलम लागतात, तर पुरुषावरती जर महिलांनी हल्ला केला किंवा चपलांनी मारहाण केली तर त्यांना अद्यापर्यंत अटक का झाली नाही? तर साहेब म्हणतात का ते कलमानुसार आपण केलेलं आहे, त्यांच्यावरती आपली कारवाई सुरू आहे, जी कायद्यामध्ये कारवाई आहे ते आपण करू. इथपर्यंत हा विषय पूर्ण मिटिंगचा झाला. नंतर तुम्हाला सारांश सांगायचा जर झाला का हे जो हल्ला माझ्यावरती का करण्यात आला महिला सदस्यांचा, त्यांनी कटकारस्थान का रचलं, तर त्याचं कारण असं आहे का सरपंच महेश विरले यांनी सदस्य नसताना ते एक बिल्डिंग बांधायला घेतली होती. बिल्डिंग बांधकाम करताना माझं एक 2017 रोजी मी एक तक्रारी अर्ज केला होता, व्हॉट्सअपवरती मेसेज करून CO साहेबांना कळवलं होतं की अनधिकृत बांधकाम कोल्हारे ग्रामपंचायतमध्ये संपूर्ण काढून टाकावे. तशा प्रकारे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आदेश दिले होते पूर्ण बांधकाम करण्याचे. सरपंच आत्ताचे सरपंच आहेत त्यांच्या बिल्डिंगलाही सार्वजनिक बांधकाम वगैरे नोटीस दिल्या होत्या आणि तत्कालीन कलेक्टर विजय सूर्यवंशी साहेब यांनाही व्हॉट्सअपद्वारे मी कळवलं होतं की अशी अशी बिल्डिंग इथं सुरू आहे. त्यांनी मला रिप्लाय देऊन मुख्य कार्यकारी अधिकारी यांना कळवलेलं आहे. तर तो त्यांच्या मनात एक राग होता. त्याच्यानंतर 2021ला आम्ही निवडणूक जिंकून आलो, ते पण निवडणूक जिंकून आले आणि फेब्रुवारीमध्ये सरपंच झाले. सरपंच पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर एक 2 महिन्याच्या मिटिंगनंतर त्यांनी ना हरकत दाखले वगैरे देण्यास सुरुवात केली. तर मी तिथं मिटिंगमध्ये विरोध केला की तुम्ही ना हरकत दाखले देऊ नका, कायद्याने ते ना हरकत दाखले देता येत नाही असं शासन निर्णय आहे. तर ते म्हणतात का शासनाचा निर्णय तुम्ही आम्ही बाजूला ठेवला, आम्ही ठराव केला आहे, आम्ही ते ना हरकत दाखले देणारच. तर त्यांच्या प्रत्येक कृतीला मी चुकीच्या कृतीला मी मासिक मिटिंगमध्ये विरोध करत होतो. 2022 साली त्यांनी स्वतः सरपंच व उपसरपंच जे रोशन मस्कर होते यांनी एक पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू केलं. ते पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू केलं तर माझ्या लक्षात आलं की हे पाईपलाईन टाकण्याचं काम कुठली परवानगी न घेता केलेलं आहे. तशा प्रकारे मी 26/4/2022ला सार्वजनिक बांधकाम विभागाला तक्रार केली की सरपंच महेश विरले व उपसरपंच यांनी अनधिकृत नेरळ कचले, नेरळ कलम, नेरळ बोपेले प्रमुख जलमार्गालगत अनधिकृत पाईपलाईनचं काम सुरू केलं आहे. आपल्याकडून कुठली परवानगी देण्यात आली आहे का, अगर कची ती मला माहिती द्या. तर त्यांनी सांगितलं कुठली परवानगी आम्ही दिली नाही. तर बोललो त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करा. सरपंच महेश विरले यांना पत्र त्यांनी काढलं, परंतु सरपंच महेश विरले यांनी कुठलंही काम थांबवलं नाही, त्यांनी काम चालूच ठेवलं, कुणाचंच ऐकलं नाही. मी वारंवार पत्रव्यवहार करत होतो पण ते काय ऐकतच नव्हते. त्याच्यानंतर मी 2022ला 19 मे 2022ला उपोषणात बसलो. त्याच्यात हा एक मुद्दा आला का सरपंच महेश विरले यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. तर त्यांनी मला सांगितलं का परवा 15 दिवसात आम्ही ती पूर्ण पाईपलाईन वगैरे काढून टाकतो आणि त्यांच्यावरती कारवाई करतो. परंतु प्रशासनाने ती तशा प्रकारची कारवाई करायला घेतली आणि एक पत्र काढलं तर ग्रामपंचायतलाच त्यांनी 2,20,000चा दंड मारला. मी तक्रारी अर्ज केला होता सरपंच महेश विरले यांच्यावरती आणि रोशनवरती, परंतु रोशन मस्कर यांच्यावरती, परंतु त्यांनी त्यांच्यावरती कारवाई न करताना ग्रामपंचायतला 2,20,000चा दंड मारला व इतर परवानग्या घेण्यासाठी असं टोटल खर्च 9 लाख रुपये सांगितला. आता हे कुठल्या कायद्यात बसतं का सगळं झाल्यानंतर तुम्ही परवानगी घ्या, असं कधी होत नाही. परवानगी ही आधी घ्यायला लागते. तर त्या तशा प्रकारचा फोन मी कार्यकारी अभियंत्यांना केला होता की मॅडम असं असं काम चालू आहे, तर ते म्हणतात मी तात्काळ थांबवतो, परंतु ते काम काय थांबलं नाही. तो एक त्यांच्या मनामध्ये एक राग होता. त्याच्यानंतर आता 2 जानेवारीला मी उपोषणाला बसलो. त्यातले एक मुद्दा एक सांगायचा राहिला का जेव्हा निवडून आल्यानंतर त्यांची जी अनधिकृत बिल्डिंग आहे त्याच्यावरती मी 14 जणनुसार कारवाई करण्यास जिल्हाधिकारी रायगड यांना पत्र दिलं होतं. परंतु जिल्हाधिकारी रायगड यांनी काय तपासणी केली काय नाही ते काय हे नाही, पण त्यांना ते त्याच्यात नाही केलं. कारण की 2 गुंठे जागा त्यांनी डेव्हलपला घेतली होती. 2 गुंठे जागेमध्ये 5 गुंठेची बिल्डिंग बांधली, अनधिकृत बिल्डिंग, नेरळ कलम राज्यमार्गाच्या कंट्रोल लाईनमध्ये 14 मीटरवरती. तर सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यांना नोटीस त्याच्या प्रकारे दिली होती कामं थांबवण्याची वगैरे, पण जिल्हाधिकाऱ्यांना मी पत्र देऊन सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी तिथं त्यांच्यावरती ती तशा प्रकारची कारवाई केली नाही किंवा ती बिल्डिंग त्यांची काढली नाही. तो एक त्यांच्या मनामध्ये राग होता. 2 जानेवारी 2024ला मी नेरळला येथे उपोषणात बसलो. अनधिकृत बांधकाम हा माझा मुद्दा महत्त्वाचा मुद्दा होता आणि व्यापारी संकुल सुरू करण्याचा नेरळचा हा एक मुद्दा होता आणि काही रस्त्यांचा अशा 11 मागण्या घेऊन बसलो. त्या उपोषणामध्ये तिसऱ्या दिवशी सर्व प्रशासनातील अधिकारी आले. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता संजीव वानखेडे साहेब आले, नेरळ विकास प्राधिकरणाचे तांत्रिक अधिकारी जगताप साहेब, ढेलपे साहेब, हे सर्व अधिकारी येऊन मला त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी लेखी आश्वासन दिलं की आम्ही एक ह्या महिना अखेरीस, जानेवारीच्या महिन्याअखेरीस पूर्ण अनधिकृत बांधकाम काढून टाकू. तशा प्रकारे नोटीसही परत सरपंच महेश विरले यांच्या बिल्डिंगला जाण्यास सुरुवात झाली आणि लोकांनी स्वतःहून काही अनधिकृत बांधकामं काढण्यात मला पाठिंबा देऊन अनधिकृत बांधकाम काढण्यास सुरुवात केली. त्याही गोष्टीचा एक मनात त्यांचा राग होता. ह्यो सगळा राग धरून त्यांनी एक कटकारस्थान केलं आणि त्यांचं पूर्णपणे भ्रष्टाचार करण्याचं ना हरकत दाखले देऊन वगैरे भ्रष्टाचार करण्याचं त्यांचा पूर्ण हे चालू आहे. तर त्यांनी मासिक मिटिंगला हे पूर्ण कटकारस्थान करून मला कुठेतरी बदनाम करून मी जे भ्रष्टाचार विरोधी आंदोलन करतो किंवा उपोषणं करतोय, माझी 7 उपोषणं आत्तापर्यंत झालेली आहेत. 7 उपोषणातल्या मागण्या माझ्या मान्य झालेल्या आहेत. त्याच्यात 2-3 ज्या मागण्या प्रशासनाने मान्य केलेल्या आहेत त्या आता पूर्ण होतील. तर हे कुठेतरी मी भ्रष्टाचार विरोधात हे करतोय किंवा अनधिकृत बांधकामाविरोधात हे करतोय, तर ते कुठं करू नये याचं एक कुठं सगळं थांबावं म्हणून मला कुठेतरी खोट्या केसमध्ये बदनाम करून अडकवण्याचा पूर्णपणे सरपंच महेश विरले व त्यांच्या त्या सर्व सदस्यांनी कट रचला होता. परंतु मी तो त्यांचा कट उचलून लावला आणि मी स्वतः तिथे पंचायतमधनं लगेच निघून आलो. आणि माझ्यावरती त्यांनी जे हमला केला त्याच्याबद्दल मला सांगण्याचं असं आहे का याच्यावरती कठोर कारवाई व्हावी. त्यांना अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारे अटक वगैरे झालेली नाही. जर त्यांच्यावरती कारवाई झाली नाही तर मी आत्मदहन करेन, कारण की माझी खूप बदनामी झालेली आहे, मानहानी झालेली आहे, त्यामुळे मी आत्मदहन करील, हा माझा प्रशासनाला इशारा आहे. उपसरपंच साक्षी सोमनाथ विरले, दुसरी एक नूतन भरत पेरणे, त्या माजी सरपंच आता त्या सदस्य आहेत. तिसरी जी महिला आहे विरले म्हणून आहे तिचं नाव, आणि चौथी एक महिला माझ्या अंगावरती धावून आलेली आहे, परंतु ती मी अस्मिता पपेश विरले तिसरी महिला, आणि चौथीसुद्धा एक महिला आहे, ती पण माझ्या मागे धावत येऊन तिनेही मारहाण केली, परंतु मी खाली उतरत असताना त्या महिलांना चौघी जणींना मी बघितलं, तिघी जणींनी माझ्यावरती डायरेक्टली हल्ला करताना मी बघितलं, चौथी पण महिला तिथे गेलेली आहे.
दादांवर जो ग्रामपंचायतीमध्ये हल्ला झाला तो खूप निंदनीय आहे. म्हणजे प्रशासकीय किंवा लोकप्रतिनिधींनी, महिला प्रतिनिधींनी असा हल्ला करणं चुकीचं आहे. तर त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही दादांबरोबर आज इथे उपस्थित आहोत.